लाडक्या बहिणींनो, एक आज बातमी आली साम टीव्ही मार्फत आणि त्या बातमीत सांगितलं की तुम्हाला eKYC केल्याशिवाय लाभ मिळणार नाही. आणि या बातमीचा अर्थ काय होता? 2 महिने तुम्ही eKYC करायला सांगितलं आणि 2 महिन्याचा लाभ तुम्ही थांबवता का? नेमकं प्रकरण काय आहे हे मी तुम्हाला सर्वांना व्यवस्थित समजून सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बातमी, बातमीचा आधार आणि यावर पर्याय. eKYC खरंच कंपल्सरी आहे का? त्याशिवाय पर्याय आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता भेटणार नाही का? आणि बातमीचा आधार काय सांगतो? या सगळ्या गोष्टी आज आपल्याला व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. सोबतच OTP generate व्हायला एरर आलेल्या वेबसाईटला काय पर्याय निघू शकतो, ज्यांचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही आहेत, त्यांना काय पर्याय आहे, हा सगळा विषय आज आपल्याला पाहायचा आहे. यासोबतच बघा लाडक्या बहिणींनो, eKYC बंधनकारक. eKYC बंधनकारक आहे हे तर आपल्याला माहीत आहे. या योजनेसाठी eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. अविवाहित लाभार्थ्यांना वडिलांची आणि विवाहित लाभार्थ्यांना पतीची eKYC आवश्यक आहे. पडताळणीनंतरच लाभ खात्यावर जमा होईल. आता हा मुद्दा जे आहे आज साम टीव्हीने टाकला आहे की तुमची पडताळणी eKYC झाल्यानंतरच सरकार हप्ता जनरेट करेल, तोपर्यंत हप्ता जनरेट करणार नाही. मग तुम्ही 60 दिवस आम्हाला 2 महिने कशाला दिले ते मेन आहे. म्हणजे तुम्हाला सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा लाभ थांबवायचा आहे का? सप्टेंबर ऑक्टोबरचा द्यायचा नाही का? यासोबतच काही मुद्दे असे उपस्थित होतात जेणेकरून जे आहे सरकार काय करते किंवा मग हे बातमीदार जे आहे बातमी देणारं ही खोटी बातमी आहे का, हेही आपल्याला पाहावं लागेल. बघा, 2 नंबरचा मुख्यमंत्री म्हणजेच उपमुख्यमंत्री यांचे स्पष्टीकरण आहे. एकनाथ शिंदे यांनी विरोधकांचे आरोप फेटाळले. त्यांनी स्पष्ट बोलले की लाडकी बहिणीचा लाभ हे व्यवस्थित सुरू राहील आणि eKYC साठी घाबरायची गरज नाही. 2 महिन्याचा टाइम आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत बघा. आणि यानंतर मात्र दिवाळीत जे आहे हप्ता मिळणार नाही. आता दरवेळेस आपल्याला काय आशा असते की दिवाळीला भाऊबीजीच्या टाइमला आपल्याला हप्ता मिळेल. मात्र साम टीव्हीने अशी बातमी दिली आहे की दिवाळीत कदाचित सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटू शकतो. म्हणजेच काय तर आता जे हे आहे 2-4 दिवसात सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटेल. मात्र येतो भाऊबीजीचा प्रश्न, तर भाऊबीज गोड करणार का? तर लाडक्या बहिणींना यंदा दिवाळीत लाभ म्हणजेच हप्ता मिळण्याची शक्यताच कमी आहे असं साम टीव्ही सांगते. म्हणजेच काय तर भाऊबीज गोड होणारच नाही किंवा शक्यताच कमी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण eKYCची प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे हप्ता पडताळणी लांबणीवर पडणार आहे. आता eKYCला तुम्ही स्वतःहून 2 महिने म्हणजे 60 दिवस दिलेले आहेत, मग दिवाळी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता रोखण्याचं काय कारण आहे गव्हर्नमेंटनं, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणजे काय, तर आता जी साम टीव्हीनं बातमी दिली ती ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत आहे. म्हणजेच आपला 15वा हप्ता नाही तर 16वा हप्ता ऑक्टोबरचा. मात्र लाडक्या बहिणींना आशा लागून आहे की ऑक्टोबर आणि सप्टेंबर दोन्ही एकत्रित 3000 रुपये जे आहे आपल्या खात्यावर पडतील आणि दिवाळी गोड होईल. भले अजून तुम्ही 10-15 दिवस लांबवा ना, काही हरकत नाही. आज 4 तारीख आहे, तुम्ही 23-22 तारखेपर्यंत घेऊन जा. मात्र देताना एकदाच 3000 रुपये द्या, जेणेकरून सप्टेंबर ऑक्टोबरचा लाभ एकत्र भेटला तर 3000 रुपयाने दिवाळी गोड होईल लाडक्या बहिणींनो. मात्र जी साम टीव्हीनं बातमी दिली त्यांच्या म्हणण्यानुसार दिवाळी काही गोड होणार नाहीये. दिवाळीचा लाभ काही मिळण्याची शक्यता कमीच आहे, कारण eKYC प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे हप्ता लांबणीवर पडणार. म्हणजेच काय, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्याला तरी कळते की आपला ऑक्टोबर सप्टेंबरचा म्हणजे 15वा हप्ता बाकी आहे. मात्र 15वा हप्ता त्यांच्या म्हणण्यानुसार आता सुटेल, म्हणजे ह्या 2-3 दिवसात, 4 दिवसात, 10 तारखेच्या आत सुटेल. आणि जो ऑक्टोबरचा हप्ता आहे, जे आपल्याला भाऊबीज गोड होणार होती, ती भाऊबीज गोड न होता आपल्याला जो आहे ऑक्टोबरचा हप्ता रोखल्या जाईल, म्हणजेच थांबणार आहे. कधीपर्यंत थांबणार आहे, तर जोपर्यंत eKYCचे 2 महिने कंप्लीट होणार नाही तोपर्यंत ही दिवाळी गोड होणार नाही, असं त्यांचं मत आहे. बघा, eKYCमध्ये सतत येत आहेत अडचणी. eKYC करायची तर करायची काय, OTP generate होत नाहीये. बऱ्याच लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम येत आहे, OTP generate होत नाहीये. यावर एक छोटं सोल्युशन मी देतो तुम्हाला. सारखी वेबसाईट चाळायले मात्र एररच सारखा येतो, वेबसाईटच ओपन होत नाही, लिंकच ओपन होत नाही, नाव टाकलं की रिफ्रेश होतं, यानंतर मात्र वेबसाईट चालत नाही. यावर मात्र एकच उपाय आहे लाडक्या बहिणींनो, कारण उपाय असा आहे की तुम्हाला एक ऑड टाईम घ्यायचा आहे. ऑड टाईम कोणता असतो की मल्टिपल लोक काय करतात, सकाळी 9 ते रात्री 6 पर्यंत या टाईममध्ये लाडक्या बहिणीच्या वेबसाईटला जे आहे जास्त रश असतो. जास्त रश असतो म्हणजे कसं, खेड्यापाड्यातल्या बहिणींना किंवा बाकीच्यांना eKYC बद्दल जादा ज्ञान नसतं. मग त्या काय करतात, CMS centre किंवा एखादं कोणी eKYC करणारं असलं त्याच्याकडे जाऊन जे आहे लाडक्या बहिणी eKYC करतात. मात्र ते काय असतं, 9 ते 6च्या मर्यादित असतं आणि 6च्या नंतर जे आहे आणि 9च्या अगोदर जे आहे आपला गोल्डन पिरियड चालू होतो. गोल्डन पिरियड कसा चालू होतो बघा, तर मी तुम्हाला सांगतो, eKYC घरूनही करता येते, मोबाईलनही करता येते. 9 ते 12 रात्री, बरोबर आहे, रात्रीचे 9 ते 12 यावेळेस ट्रॅफिक जास्त असते. बघा, तुम्ही म्हणत असाल तर हे शहरी भागाच्या लोकांचा जो आहे गोल्डन टाईम आहे 9 ते 12. मग तुम्हाला कोणता टाईम निवडायचा आहे तर 12 ते 3 पर्यंत. म्हणजे काय तर सकाळी पहाटे 3, म्हणजे या 12ला बसलात किंवा 12 वाजून 5 मिनिटाला बसलात तरी तुम्हाला eKYC इथे करता येते. जास्त वेळ लागत नसतो, 10-15 मिनिटाची गोष्ट आहे. मात्र eKYC इथे करायची 12 ते 3 मध्ये. दुसरी गोष्टमध्ये सकाळी 5 ते 8 हा सगळ्यात माझा आवडता टाईम आहे. तुम्ही सकाळी पहाटे उठताना वेबसाईटही चालू असते, सगळं व्यवस्थित असतं. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ट्रॅफिकही कमी असतो. 5 ते 8 या वेळेत तुम्ही जे आहे eKYC करू शकता. तर eKYC करण्यासाठी तुम्हाला हा सगळ्यात चांगला आणि योग्य वेळ असल्याचं आपल्याला समजतं. तर लाडक्या बहिणींनो, तर हे दोन गोल्डन वेळ तुम्हाला मी नक्कीच सांगितले. मात्र आता प्रॉब्लेम असा आहे की eKYC करूनही आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता भेटणार आहे का नाही भेटणार? बातमीचा आधार काय सांगतो? तर बघा, यामध्ये मला काही तथ्य वाटत नाही. बातमी नक्कीच दिली असेल, मात्र मला तथ्य वाटत नाही या गोष्टीची. कारण लाडक्या बहिणींनो, तुमचा लाभ थांबवणे हे सरकारला परवडणारं नाही आहे. कारण येणाऱ्या 2 महिन्यात इलेक्शन असल्यामुळे इलेक्शनच्या तोंडावर लाडक्या बहिणीला नाराज करणं हे मला नाही वाटत हे सरकारला परवडणार आहे. कारण काय आहे, 2 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहेत, त्यामध्ये आपल्याला ZPचे इलेक्शन दिसतात, नगरपालिकेच्या दिसतात, महानगरपालिकेच्या दिसतात. आणि मग मात्र सरकारला या जर गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत, मग सरकार ऑब्व्हियसली क्रेडिट घेईलच ना. आम्ही योजना द्यायलो तर मग क्रेडिट घेणारच. मग सरकार त्यांना नाराज कसं करेल? दिवाळीचा जो भाऊबीजेचा लाभ आहे, सरकार लाभ कसा बंद करेल? कारण तुम्हालाही माहिती, रक्षाबंधनला एकच महिना भेटला, मात्र रक्षाबंधनच्या मुहूर्तावरच भेटला. मात्र तुम्हाला ही गोष्ट नक्कीच आठवते की आता आपल्याला एक महिना भेटायची वेळच येऊ शकत नाही, कारण ऑलरेडी सप्टेंबर महिना पूर्ण संपला आहे आणि ऑक्टोबर महिना संपत आलेला आहे. जर हा सप्टेंबर महिना 22-23 तारखेपर्यंत खिचला तर बहिणी संतापत्याल, कारण तुम्ही मागच्याच महिन्याचे पैसे आत्ता देऊन कसली दिवाळी गोड करता. म्हणून मग ऑक्टोबर आणि सप्टेंबरचे एकत्र पैसे जे आहे आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, आजचे अपडेट हे होते. आणि यानंतर मात्र बऱ्याच लाडक्या बहिणींचा कॉमन प्रश्न येतो. कॉमन म्हणजे काय, तर माझे पती हयात नाही आहे तर वडील हयात नाही आहे तर काय करायला पाहिजे? तर यासाठी मी तुम्हाला सांगतोय, 2-3 दिवस वाट बघा. 2-3 दिवसानंतर याचं सोल्युशन काय भेटतं का पाहिलो. म्हणजे काय, तर ही टेक्निकल बाब आहे, सरकारनं यावर स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. नाहीतर तुम्ही 108 108 नंबरवर जे आहे टोल फ्री नंबरवर कॉल करा.
महिला व बालविकास मंडळाचा नंबर आहे आणि त्यांना जाऊन विचारा की तुम्ही असं काय की बाबा आम्ही कोणाची ई-KYC करायची, जर आमचे पतीच हयात नाही आहेत आणि आमचे वडीलसुद्धा हयात नाहीत, तर कोणाची ई-KYC करायची? हां, एखादी विधवा असेल, जिचा पती हयात नसेल, ती वडिलांची तरी ई-KYC करू शकते. मात्र जर ती अविवाहित असेल, वडील हयात नसतील, तर मग ती कोणाची ई-KYC करणार? आणि जरी विवाहित असेल आणि पती आणि वडील दोघंही नसतील, तर मग कोणाची ई-KYC करणार? तर हा प्रश्न लाडक्या बहिणींनो 108 नंबरला विचारा. मी माझ्या पद्धतीने माहिती घेतो, तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने माहिती घ्या आणि तुम्हाला जर काही सोल्युशन कमेंटमध्ये भेटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकीच्या लाडक्या बहिणींना फायदा व्हायला पाहिजे. बाकीच्या लाडक्या बहीण ज्या आहेत यामधून आपल्याला दिसल्या पाहिजे. बिचारा प्रत्येकाला यामध्ये जे आहे फायदा व्हायला पाहिजे. कमेंट्समध्ये जय माता दिल्या, ज्याच्याकडून जे काही आपल्याला चांगली पॉझिटिव्ह एनर्जी स्प्रेड करता येईल ती करू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही इन्फॉर्मेशन महत्त्वाची वाटली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.